सलग सतरा वर्ष दुष्काळग्रस्त गोरगरीब गरजूंसाठी मदतीचा हात देणाऱ्या सोनाई चँरिटेबल ट्रस्ट पलुस यांच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सर्व जाती धर्मातील मुलामुलींचे लग्न कार्य मोफत करून दिले जाईल. प्रत्येक जोडप्यास मणिमंगळसूत्र, मुलामुलीचे कपडे, संसार उपयोगी भांडी मोफत दिली जातील. दोन्ही बाजूकडील लोकांची जेवणाची सोयही केली जाईल. तसेच मंडप आणि स्पीकरची व्यवस्था केली जाईल. हा सोहळा रविवार दिनांक चौदा मे दोन हजार सतरा रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी आयोजित केला आहे. तरी इच्छुकांनी सोनाई चँरिटेबल ट्रस्ट आमणापूर रोड पलूस यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी फोन शून्य तेवीस सेहेचाळीस बावीस अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव, ऑफिस शून्य तेवीस सेहेचाळीस बावीस अडुसष्ट त्र्याहत्तर, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास सत्तावन्न एकतीस सत्त्याण्णव आणि सत्याऐंशी शहाण्णव अठ्ठावीस शंभर नऊ. संयोजक गणपतराव पुदाले, आप्पा संस्थापक, सोनाई चँरिटेबल ट्रस्ट पलूस.